भावांनो बहिणींनो, आज छकूबाईला म्हणलं म्हणलं बाळा तू फोन धर म्हणलं, आणि हर्षू भैया काय फोन धरत नाही म्हणलं, आज तू फोन धर छकू. मग छकून धरला फोन. म्हणलं आता मी दर दिवस मा येरी पण आता ह्यो हात उजवा लय दुखायला लागलाय फोन धरू धरू. म्हणजे डॉक्टरनं सांगितलं की हाताची नस दबायला लागली म्हणून सारखा हातात फोन धरून हेडो काढते मी. काही कामं करता नाही आमचे लेकरं, काय हातात फोन धरत नाही काय असं नाही. मग मला पण सारा होतोय थोडासा हेडो काढायला, त्याला मला घडी घडी सांगावं लागतंय धरा फोन. मग हात पण लय सुजायला लागलाय. याच्या पप्पाला पण म्हणलं आता घरातले कामं केले तर हात सुजतोय म्हणलं लय. तर म्हणलं यायला मदत करायचं सांगा मला थोडंसं, तर काहीच मदत करत नाहीत ते. हात पण लय दुखतोय त्यो. आणि त्याच्यामुळं म्हणलं आज छकून म्हणलं बाळा तू फोन धर, ह्या नसान हे माय हात धरू. सारखा चार पाच महिन्यापासून आपलं चॅनल आहे तर सारखा हातात फोन हातात फोन असा फोन धरू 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 म्हणून दुखतोय छकू बाळा त्यो, लय हात दुखतोय मा. म्हणलं बाळा तू धर म्हणलं आता फोन. तर छकू बाळानं धरलाय. आता मी घेते भांडे लावून. आणि सकाळीचे काम आज काय तर एवढं काय उशीर नाही. आणि आज लेकरायनं आमच्या लवकर नाश्ता केला तर आज काय त्यानं हैराण नाही केलं मला. भजे बनवले तर तिघा माय लेकरायनं भजेच खाल्ले त्यानं. हर्षूचे पप्पा तर तुम्हाला सांगेलच आहे, त्याचं काय नाही, जे नाश्ता दिला ते खातेत, फक्त लेकराचे नाटके राहतात आमच्या. तर मग आज आता नाश्ता करून एवढे भजे उरलेत, जास्त काय उरले नाही म्हणा. आता स्वयंपाक करावा लागेल थोडासा, जास्त काय स्वयंपाक करायचा नाही, आता थोडासा करायचा आहे. आज काय जास्त स्वयंपाकाची घाई नाही. आज रविवार आहे. हर्षूचे पप्पा काय दोन वाजता येते, तुम्हाला तर सांगेलच आहे. तिघा माय लेकरापुरता बनवायचा आहे. म्हणलं आता आपण भांडे लावून घ्यावं. आणि मग दोघांना विचारते. आज भाजीपाल्यावाला दादा आला पण काय भाजीपाला काय घेतला नाही. हर्षूच्या पप्पाला जास्त भाजीपाला आवडतोय. तर छकू कैरी कैरी नव्हती आली, कैरी आली नव्हती बाळा. तुम्ही कैरी खाता आणि वरून पाणी पिता तर तुमचे पप्पा मला बोलतेत म्हणे छकूला कैरी द्या जाऊ नको, छकू कैरी खाती म्हणे पाणी पिती, मग सर्दी होती. वातावरण पण बदलेले, इकडं पण आभाळ यायला लागले आणि खाली ते घर दुरुस्त करणं सुरू आहे. एवढी धूळ यायला लागली रात्री तर सगळे घर ब तरी थोडंसं खोललं, बाल्कनीतला दरवाजा खोलला तर लय धूळ झालती. मग सकाळी सगळं साफ केलं आणि आधीच हात दुखायला लागलाय. आता याचे पप्पा म्हणे घर लावूनच राहू द्या म्हणे, ते दुरुस्त करणं सुरू आहे म्हणे, तर मग घर बंदच ठेवा म्हणे, ते मी काय खोलू नका. असं पण लय मम्मीचा हात दुखायला लागलाय म्हणे, काम करू करू ते नस दबते हाताची, सारखा हातात फोन धरू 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 हात सुजायला लागलाय. तर लेकरं पण म्हणलं आता तुम्ही थोडीशी मला मदत करा जा. तर आता आमच्या छकूबाईनं आज फोन धरलाय म्हणे, धरते म्हणे मम्मी. आज लेकरं लवकर उठले होते आमचे, तर लवकर कामं झाले. आता लेकरायचं चाललंय हसणं, नाश्ता पाणी झाला त्यायचा. म्हणलं तुम्ही थोडेसे लवकर उठले तर मम्मीला पण दिवसभर कामं कमी राहते. तर आज आमचे सगळे कामं झाले. हर्षूचे पप्पा गेलेत आता कामाला.
त्याला लवकरच जावं लागतंय, त्याच्यामुळं मग याच्या पप्पाचा आवरून देत असते मी. तर मग आज याचे पप्पा म्हणे झाली का रे लेकरा लवकर झोप झाली म्हणे, ते पण हसू लागले. त्याच्यामुळं म्हणे अरे आज तुम्ही तर लवकर उठले. म्हणे लवकर उठले नाही, तुम्ही म्हणता लवकर उठले नाही, उठले तर लवकर उठले लागले. मग हसायला पप्पा छकू म्हणे. मी म्हणलं तुमचं म्हणणं काय, तुम्हाला वाटतंय का म्हणलं आता लवकर उठले तर असं तसं उठलेत ना म्हणलं लेकरं. मग काय नव्हते म्हणलं उठले. तर आता हे असेच ठेवते आता. आता काय एवढे आमचे कामं नाही राहिले, थोडेसेच म्हणजे आता सगळे कामं झाले, मी फ्री झाले. आज मला काय जास्त कामं नाहीत. आता आमच्या तिघा माय लेकराचा स्वयंपाक हे तर करावं लागल, नाहीतर आज मी छकूला म्हणणार आहे बाळा तू भाजी कर, आज आमच्या तिघा माय लेकराचीच भाजी आहे. तर आमची छकू जेवण बनवणार आहे. आणि रात्री छकूनं मसुराची डाळ बनवली होती, लय भारी बनवली होती छकूची भाजी, मस्त भाजी बनवती. याच्या पप्पाला काय मसुराची डाळ आवडत नाही, मग मला मला आवडती मसुराची डाळ, माझ्या बाबाला आवडती. म्हणलं छकू तूच बनव आज डाळ, तर छकूनं बनवली होती, लय भारी भाजी बनवली होती. रेसिपी टाकावं म्हणलं पण छकू काय येत नाही. मग म्हणलं जाऊ द्या म्हणलं आज आपल्याला तिच्या हातची भाजी खायची ना, आपण रेसिपीचं म्हणलं म्हणलं तर मग म्हणून मग मी तूच करत बैस. त्याच्यामुळं मग मी काय केलं म्हणलं छकू आपल्याला असती ना. असं पण भावांनो बहिणींनो मी जास्त कॅमेऱ्याच्या सामने लेकरं काहून घेत नाही. लोक आहे ना कमेंट करतात घाण घाण, कितीक लोकांच्या मला घाण कमेंट येईल पण मी डिलीट मारून टाकत असते अशा. काल पण मला एका जणाची कमेंट आली, सगळ्याला जर बहिणी म्हणत बसलो आपण तर आम्हाला आम्ही रखडायला लागलो, आम्हाला बायका कशा भेटणार, आम्ही काय करणार आहे आमच्या याच्यात तर आम्ही आमचं चॅनल आहे, भावांनो बहिणींनो बोलायचं का काय बोलायचं, आम्ही आमचं तर बोलणारच आहे. आणि भावांनो बहिणींनो शब्द तर तुम्हाला किंमत कळायलाच पाहिजे. आणि अशी पण आमची YouTube फॅमिली आहे लगे एवढी भारी आहे, कधीच घाण कमेंट करत नाही आमच्या फॅमिलीत. एवढे आमचे भाऊ बहिणी चांगले, पण बाहेरची कमेंट जर एखादी आली आपल्याला वाटते आपल्याला बाहेरून पण अशा कमेंट यायला पाहिजे छान छान. पहिली मला कमेंट आली तर घाणच कमेंट आली ती, आणि आत्ता मला काल कमेंट आली आम्ही सगळ्यालाच जर बहिणी म्हणत बसलो तर आम्हाला बायका कोण देणार, ते तुमचा प्रश्न आहे आमचा नाही, तुम्ही तुमचं पाहायचं. आणि आम्हाला आमच्या याच्यात काय चॅनलमध्ये बोलायचं तर आम्ही बोलणारच आहे. आणि भावांनो बहिणींनो म्हणणं काय वाईट नाही, ते तुमचं राहिलं तुम्हाला काय ते ज्याचा वाईट जर असं चांगलेच माणसानं बोलायचं दुसऱ्याच्या पण माई बहिणीला. आणि आमच्या याच्यात एवढे भारी फॅमिली लय भारी करतात, आणि तुम्हाला पाव वाटलं तर पाहायचं नाही, आमचं काही म्हणणं नाही, पण घाण कमेंट करू नका. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.